आणि ब्लाऊज पीस सुद्धाही तुम्ही इथे बघू शकता, प्रॉपर लेंथ मध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस भेटून जाणार आहे. आणि सध्या अशा प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन तीनशे पासष्ट दिवस चालतं. अशा प्रकारच्या साड्या इथे फक्त तुम्हाला सेव्हन्टी फाय रुपीजच्या स्टार्टिंग रेंज पासून इथे बघायला भेटतात. आर्टिकल एक से बढ़कर एक असणार. साड्यांमध्ये प्रिंटेड साड्यांमध्ये एक से बढ़कर एक व्हरायटी आहे. काही लोक अशा प्रकारे सेट म्हणजे की क्वांटिटी मध्ये अशा प्रकारचा पूर्ण सेट घेऊन जातात. मंडळी आज कसला विचार करताय, काय कलेक्शन तुमच्यासाठी आणलेलं आहे? तर तुम्ही इथे विचार करू शकता की आज तुमच्यासाठी टोटली प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन आणलेलं आहे. आणि एकदा साडीची प्रॉपर लेंथ तुम्ही इथे बघू शकता. लेरिया पॅटर्न मध्ये जर तुम्हाला कलेक्शन हवे असेल तर तेही तुम्हाला इथे Rajbanni Textile Hub मध्ये भेटून जाणार आहे. आणि ब्लाऊज पीस सुद्धाही तुम्ही इथे बघू शकता, प्रॉपर लेंथ मध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस भेटून जाणार आहे. आणि सध्या अशा प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन तीनशे पासष्ट दिवस चालतं. यामध्ये सुद्धा एक खूप काही पॅटर्न्स आपल्याकडे अवेलेबल आहे, जसं की तुम्ही कलर चार्ट सुद्धा इथे बघू शकता. आणि यापेक्षाही अजून जर तुम्हाला वेगळे कलर चार्ट हवे असेल तर तेही तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि लाईट वेट साडीची जर गोष्ट करू, वेटलेस फॅब्रिक, तर भाई तुम्हाला माहितीच आहे की वेटलेस फॅब्रिकची किती डिमांड असते मार्केटमध्ये. बघू शकता तुम्ही अशा प्रकारच्या साड्या इथे फक्त तुम्हाला सेव्हन्टी फाय रुपीजच्या स्टार्टिंग रेंज पासून इथे बघायला भेटतात. आर्टिकल एक से बढ़कर एक असणार आहे, त्यासाठी व्हिडिओच्या एंड पर्यंत नक्की बनून राहा, कारण की ही आहे सुरतची नंबर वन मॅन्युफॅक्चर कंपनी. जर मंडळी तुम्हाला पण इथे येऊन जर माल परचेस करायचा असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तिथे तुम्ही कॉल मेसेज करून सगळी इन्क्वायरी घेऊ शकतात आणि स्वतःचा व्यवसाय स्टार्ट करण्याची तुमच्याकडे आता सुवर्ण संधी असणार आहे. का? कारण की इथे तुम्हाला साड्याच नव्हे तर इथे वुमन्स वेअरचं सगळं काही कलेक्शन एका छतखाली तुम्हाला अवेलेबल होऊन जातं. बघू शकता आर्टिकल साड्यांमध्ये प्रिंटेड साड्यांमध्ये एक से बढ़कर एक व्हरायटी आहे. काही लोक अशा प्रकारे सेट म्हणजे की क्वांटिटीमध्ये अशा प्रकारचा पूर्ण सेट घेऊन जातात. चाळीस पन्नास रुपयाची पूर्ण साडीला जी साडी असते तिला लेस लावून तिची किंमत मार्केटमध्ये किती रुपये होते तुम्हाला माहिती आहे का? तीनशे साडेतीनशे रुपये. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की जी साडी तुम्हाला सेव्हन्टी फाय हंड्रेड दीडशे अशा प्रकारच्या रेंजमध्ये भेटतात आणि मार्केटमध्ये तिची रेंज काय होते तर मंडळी तुम्ही अंदाजा लावू शकता. जर तुम्हाला दुगना मुनाफा म्हणजे डबल मुनाफा जर कमवायचा असेल ना, हे कलेक्शन नक्की ॲड ऑन करा, कारण की यांची मार्केटमध्ये खूप डिमांड असते. आणि कलेक्शन तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघत जा. यातून जर तुम्हाला कुठलाही कलेक्शन आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती नक्की इन्क्वायरी करू शकतात आणि तिथून हे कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धा ही ऑर्डर प्लेस करू शकतात. आता कसं तुमच्या माहितीसाठी सांगून देऊ, तर पाच हजार रुपयाचा ऑर्डर प्लेस करायचा आहे, त्यापेक्षाही जर कमी ऑर्डर प्लेस करू शकता तर तीही तुम्ही करू शकता, कारण की आपल्याकडे क्वांटिटीमध्ये माल इथे अवेलेबल आहे. जर तुम्हाला कुठली डिझाईन आवडत असेल त्याच्यामध्ये जर तुम्हाला शंभर दीडशे पाचशे हजार जितके पण पीसेस पाहिजे तेवढे सगळे पीसेस तुम्हाला भेटून जाणार आहे अगदी सेकंड भरामध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता व्हरायटीज खूप सुंदर असणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि तुमच्या माहितीसाठी सांगून देऊ की हे जे कलेक्शन असणार आहे ते तुम्हाला टोटली सेट वाईज परचेस करावं लागणार आहे. एका सेटमध्ये तुम्ही बघू शकता कॅटलॉग पीसेस सारखे एक एक दोन दोन पीसेस तुम्हाला इथे भेटून जातात आणि हे कलेक्शन सध्या मार्केटमध्ये खूप जास्त विकलं जात आहे. तर आताही तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कुठून बघत होता ते एकदा कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारे जर साड्यांचं किंवा तुम्हाला दुसऱ्या कुठल्या प्रॉडक्टचं जर कलेक्शन बघायचं असेल त्यासाठी आमच्या मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी.